नमस्कार, मी मी Solapur माझा Solapur परिवर्तन व विकास समितीचा संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज आपल्याला समोर येताना अत्यंत खेदानं सांगावं लागतं आहे, राहुल सोलापूरकर या सोलापूरकर या नावामुळे सोलापूरचं नाव देखील त्या ठिकाणी खराब झालेलं दिसतंय मला. म्हणजे या लावऱ्याला रावल्याला हा राहुल इतका मस्तीला आलेला आहे आणि मला एकदा कळालं की त्यांनी एका कार्यक्रमात की एका नाटकामध्ये <clears throat> Afzal खानची भूमिका बजावली असं ऐकून आहे. या नालायक रावल्याला महाराष्ट्र सरकार विशेष करून जेलरोड पोलीसच्या माध्यमातून निवेदन देताना आम्ही मागणी केलेली आहे की याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, कारण राष्ट्रीय महापुरुषांच्या जे घडामोडी आहे, जे जडणघडण आहे, त्यांची जे संस्कृती आहे, जे आम्हाला जे शिकवलं आहे त्याच्यावर पुढं देत चालत असतं. शिवाजी महाराज तर रयतेचे राजा आणि अत्यंत लोकप्रिय असा राजा आणि हिंदू स्वराज्य संस्थापक असं त्यांचं बिरुदावली आहे. असे असताना त्यांच्यावर देखील अपशब्द वापरला, म्हणजे हा स्वतःला समजतो काय? म्हणून अशा या नालायक माणसाला नुसतं माफी मागून सोडू नका. आज कोणाला बी काय म्हणायला माफी मागेल, माफीची दखल न घेता त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला या भारतातूनच हाकलून द्या, अशा प्रकारच्या या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाबाबतीमध्ये पोलीस खात्याने नुसतं निवेदन घेऊन असं कारवाई असा प्रकार न करता आपलं जेलरोड साहेबांना विनंती केली मी की आपण असा अहवाल तयार करा, खरोखरच हा नालायक माणूस आहे आणि आम्ही सोलापूरकर आहोत, सोलापुरातून सांगत आहोत, या सोलापूरकरच्या रावल्याला तडी पार करा किंवा देश पार करा अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. आणि न केल्यास, कारवाई न झाल्यास मुत्तीत आम्ही याविरुद्ध तीव्र आंदोलन करण्यास असो इशारा आम्ही देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.